मित्रांनो, स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं जवळजवळ 3-4 महिने उलटले. संतोष देशमुख यांच्या हत्येचे जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावरती खटला त्या ठिकाणी नोंदवून त्या ठिकाणी अतिशय गतीनं त्यांच्यावरती चौकशी चालू आहे. परंतु या सर्व गोष्टीवरती राज ठाकरे यांनी कालपर्यंत कोणत्याही प्रकारची ॲक्शन किंवा स्पष्ट भूमिका घेतली नव्हते. परंतु राज ठाकरे यांनी काल ठाकरे शैलीनं सर्वांनाच त्या ठिकाणी झोडपून काढलं. त्याचबरोबर आजपर्यंतच्या राजकीय इतिहासातील अत्यंत अभ्यासू, परखड आणि अतिशय गाजलेलं कालचं भाषण राज यांचं होतं. त्या भाषणामध्ये राज यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचा सुद्धा त्या ठिकाणी भाषणामध्ये मुद्दा मांडला. त्यावेळेस राज ठाकरे यांनी मुद्दा मांडत असताना वाल्मिक कराड आणि त्याचबरोबर त्यांची गुन्हेगारी आणि त्यांची क्रूरता याच्यावरती सुद्धा प्रखर अशा पद्धतीचं भाष्य केलं. राज ठाकरे असं म्हणाले की किती प्रचंड क्रूरता यांच्या अंगामध्ये भरलेली आहे. इतकी जर का क्रूरता तुमच्या अंगामध्ये असेल तर मी सांगतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी क्रूरता दाखवा, मग तुम्हाला कळेल की तुमच्यामध्ये किती क्रूरता आहे. राज ठाकरे यांनी हे बोलत असताना यांनी असं सुद्धा म्हटलं की आपण पाहिलं होतं की राखेमधून फिनिक्स पक्षी भरारी घेतात, उंच झेप घेतात, परंतु बीडमध्ये मात्र वेगळंच आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या बीडमध्ये मात्र राखेतून गुंड तयार व्हावेत इतकं दुर्दैव महाराष्ट्रामध्ये कधीही नव्हतं. त्याचबरोबर त्यांनी राजकीय गणितावरती किंवा राजकारणाच्या स्वार्थी राजकारण्यांच्या पोळी भाजण्याच्या गोष्टीवरती सुद्धा भाष्य केलं. त्यांनी असं म्हटलं की स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख हे वाइंडमिलच्या खंडणी प्रकरणामध्ये आडवे आल्यामुळे त्यांचा खून करण्यात आला. मुळात खंडणी आणि हप्ते याच्यावरतीच अनेक राजकारण्यांच्या टोळ्या आजपर्यंत चालत आलेल्या आहेत. परंतु संतोष देशमुख यांच्या ठिकाणी दुसरा कोणी जरी त्यांच्या आडवं गेला असता तरी त्यांचीसुद्धा हत्या याच प्रकारे केली गेली असती. मग याच्यामध्ये जातीचा प्रश्न येतोच कुठे? परंतु काही राजकीय स्वार्थी राजकारण्यांनी या गोष्टीला जातीय स्वरूप दिले आणि मराठा विरुद्ध वंजारी असा वाद लावून त्या ठिकाणी महाराष्ट्रातील जातीय समतोल, जातीय समानता त्या ठिकाणी बिघडवून टाकण्याचं काम केलेलं आहे, असं त्या ठिकाणी राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी महाराष्ट्राचा आत्ताचा झालेला चिखल किंवा महाराष्ट्रामधील आत्ता जातीय विषमता हे आजपर्यंत आपण कधीही न पाहिल्याचं सुद्धा राज ठाकरे यांनी परखड मत त्या ठिकाणी मांडलं. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी फडणवीस यांना काही सल्लेसुद्धा दिले. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर का चांगल्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये करणार असाल, जातीय त्याचबरोबर महाराष्ट्र शांत ठेवणार असाल आणि महाराष्ट्राला व्हिजन घेऊन पुढे जाणार असाल तरच आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ आणि काही गोष्टी ह्या आमच्या ऐकून केल्या तरच आम्ही तुमच्या गोष्टींना किंवा तुमच्या सरकारला आमचा पाठिंबा असेल. अशा पद्धतीनं राज ठाकरे यांनी कठोर आणि त्या ठिकाणी स्पष्ट भूमिका मांडली. या भूमिकेमध्ये राज ठाकरे यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या ह्या हत्येचा, ह्या क्रूरतेचा, वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगच्या गुन्हेगारीचा त्या ठिकाणी स्पष्ट शब्दात निषेध केला.